जेव्हा हॉटेल भाग्यश्री मालकाचं अपहरण झालं तेव्हा बाउन्सर नेमके काय करत होते?
आता सर थोडे आम्हाला माहिती आहे की आता सगळेजण आपल्या चाहतेच आहेत ना, सगळे आपले विश्वासन येते, थोडी मला माहिती आहे विश्वासघात होणार आहे.
बरोबर आहे.
मग मी त्यांना म्हणलं थांबा फोटो देतो, नुसतं फोटो द्यायचं काम आहे.
हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं अपहरण करून गाडी खरंच 140च्या स्पीडनं पळाली होती का? आणि त्या गाडीमधून त्यांना कशा पद्धतीनं फेकलं होतं?
आता मला सांगा, अख्ख्या हाताच्या पायाच्या नसा ब्लॉक झाल्यात पूर्ण, ती फेकल्यामुळेच झाल्यात ना.
बरोबर आहे. बरोबर.
थोडी आदर सोडल्यावर काहीच झालं नसतं, मग हात वाकडे झाले नसते ना.
जेव्हा हॉटेल भाग्यश्री मालकाचं अपहरण झालं तेव्हा त्या ठिकाणी असणारे सीसीटीव्ही कॅमेरे अचानक बंद का झाले होते? ते सीसीटीव्ही कॅमेरे खरंच चालू होते का?
ज्या टायमाला लाईट गेली सगळीच लाईट गेलेली, ती 4 तास लाईट नव्हती त्या टायमाला. मला दवाखान्यात नेलं तरी लाईट नव्हती.
हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला 140च्या स्पीडच्या गाडीमधून थेट खाली रोडवर फेकलं तरी सुद्धा ते गंभीर स्वरूपाने जखमी का झाले नाही?
मला नेलेल्या मी किती घाबरलेलो होतो, मी असं बेडवर टाकूस तर न्यूज आली आली. त्या टायमाला कोणत्याच माणसाला काय कळत नाही.
हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला अपहरणकर्त्यांनी खरंच बंदूक लावली होती का?
का मी बिल्डर मला बंदूक पाहिजे, काय जरूरत आहे? कोणाला माहिती ते कशा पाय काय होतंय म्हणून माहिती आहे का आपल्याला? आज आपण 6 वाजता उठलो की इथंच असतो.
हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला बंदुकीचं लायसन पाहिजे का पोलीस सुरक्षा पाहिजे? नेमकं काय घडलंय, कशामुळे हे सगळं दिसून आलंय, हे आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. 23 जुलै रोजी हॉटेल भाग्यश्रीवर काही लोकांनी हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचं अपहरण केलं होतं आणि त्यांना हॉटेलपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर लांब नेऊन फेकलं होतं. त्यामुळं ते गंभीर स्वरूपाने जखमी झाले, दवाखान्यात गेले आणि त्यांचं ज्यांनी अपहरण केलंय त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागेश मडके यांनी केली होती का? तेव्हापासून काही प्रश्न निर्माण झाले होते. पहिला प्रश्न निर्माण झाला होता तो म्हणजे जेव्हा नागेश मडके यांचं अपहरण झालं तेव्हा त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद का होते? नागेश मडके यांनी त्या ठिकाणी लावलेले बाउन्सर नेमके कुठं गेले होते? गाडी जर 140च्या स्पीडनं पळाली, एवढ्या फास्ट ती कसं काय पळाली? बरं पळाली तर पळाली, एवढ्या फास्ट गाडीमधून त्यांना फेकलं तर मग त्यांना जखमा का झाल्या नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नागेश मडके यांनी हे सगळं बंदुकीचं लायसन मिळवण्यासाठीच केलं आहे का? का त्यांना पोलिसांची सिक्युरिटी पाहिजे, सुरक्षा पाहिजे? हे सगळे प्रश्न निर्माण झाले होते. पण मात्र अखेर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं स्वतः हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनीच दिलेले आहेत. ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
तर पहिला प्रश्न असा आहे की त्यांचं म्हणणं आहे की हॉटेलमध्ये तुम्ही 3 बाउन्सर ठेवलेले आहेत, जे तुमच्याकडं 2 आहेत, सॉरी 2 आहेत.
3 नाही 2 नाही.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की 2 बाउन्सर असताना देखील हॉटेलमधून तुमचं अपहरण झालं. मग ते तुमचं अपहरण झालं त्यावेळेस त्या बाउन्सरच्या लक्षात आलं नाही का की तुमचं अपहरण होतंय, किंवा तुम्ही हॉटेलमधला जो जागा आहे प्रेमासेस ते सोडून पार्किंगमध्ये गेलात?
बोलत थांबला होता. ते आमचे दत्ताभाऊ दोस्त होते, त्यांच्या पोराचं लग्न होतं. मग मी बी बोलत थांबलो होतो, ते बी बोलत थांबले. म्हणलं थांबा, नुसता फोटो द्यायचा त्याला काय. मीच म्हणलं त्यांना की जरा थांबा, मी फोटो देतो. आता भाऊ सर थोडे आम्हाला माहिती आहे की आता सगळेजण आपल्या चाहतेच आहेत ना, सगळे आपले विश्वासाने येते, थोडी मला माहिती आहे विश्वासघात होणार आहे.
बरोबर बरोबर आहे.
मग मी त्यांना म्हणलं थांबा फोटो देतो, नुसतं फोटो द्यायचं काम आहे. ते असं करायचं जाऊस तर हातात पकडून जाम पकडून लगेच काचवरी करून नेले ना मला.
बर, जर 140च्या स्पीडने किंवा आपण समजू की 120-40च्या स्पीडने तुम्हाला गाडीतून फेकला असेल तर तुम्हाला गंभीर दुखापत डोक्याला लागायला पाहिजे होतं किंवा खरचटायला पाहिजे होतं, कुठेतरी टाके पडायला पाहिजे होते किंवा मग हे त्यांचा प्रश्न आहे. तर
आता मला सांगा, अख्ख्या हाताच्या पायाच्या नसा ब्लॉक झाल्यात पूर्ण, ते फेकल्यामुळेच झाल्यात ना.
बरोबर आहे, बरोबर.
थोडी अद्दर सोडल्यावर काहीच झालं नसतं, मग हात वाकडे झाले नसते ना. आज इथलं हाड निघाले आज, हे बघू शकता. इकडला आहे का?
बरोबर आहे,
हाय ना, इकडला आहे, आहे ना.
हो आहे.
इथली नस पूर्ण हे झालेली आहे, शॉकअप उचलून बघा ती, का पेंट काढून जाऊ.
नाही नाही नाही, तो फोटो कुठे गेला आता तुम्ही दाखवलेला?
आहेत आहेत फोटो भाऊ, फोटो आण रे बाळा.
हो इथं झूम करायचं थोडं.
हाय
हो बसा बसा तुम्ही.
हाय, ते पूर्ण पायाच्या नसा ब्लॉक झाल्यात, हाताच्या ब्लॉक झाल्यात.
हो आहे.
इथून एक खांदा बाहेर निघालाय. असा बसल्यावर सोडल्यावर हे निघालं नसताना हे ब्लॉक झालं नसतं. आज जेवा येत नाही, 4 दिवस झालं बायको जेवण सारखी. आज 5 दिवसानंतर आंघोळ भेटली.
आता हा तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न असा आहे, त्यांनी असं म्हणतात की आता तुमच्या बाउन्सरची पण मुलाखत एका न्यूज चॅनलने घेतली होती, त्यात बाउन्सर असं म्हणाले की आम्ही गाडी तुम्हाला ज्या गाडीमध्ये घेऊन गेले त्या गाडीच्या पाठीमागे अर्धा किलोमीटर पळालो आणि मग त्यांना कुठल्या तरी गाडीवाल्याने लिफ्ट दिली आणि मग ते त्या तुमच्यापर्यंत पोहोचले आणि परत तुम्हाला तिथून हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. परंतु प्रश्न असं उपस्थित करत आहेत की तुमच्या हॉटेलमध्ये आता तुम्ही जुन्या हॉटेलच्या ठिकाणावरून नवीन हॉटेलमध्ये आलात, हे हॉटेल बरंच प्रशस्त आहे. मागच्या हॉटेलमध्ये रस्त्यावर पार्किंगची सोय व्यवस्थित नव्हती, अपघात होऊ शकतात म्हणून तुम्ही खबरदारी म्हणून नवीन ठिकाणी आणले. मागच्या वेळेस तुमच्याकडे सीसीटीव्ही होते, त्यात बॅनर फाडणारे व्यक्ती दिसले होते. आता हे हॉटेल फार मोठा, इथेही सीसीटीव्ही असतीलच, परंतु त्या सीसीटीव्ही मध्ये तो आरोपी किंवा ते जे 4-5 लोक होते ते
आहेतच आलेले आहेत, जेवतानाचे आहेत. ज्या टायमाला लाईट गेली सगळीच लाईट गेलेली, ती 4 तास लाईट नव्हती त्या टायमाला. मला दवाखान्यात नेलं तरी लाईट नव्हती.
लाईटच आपल्या हातात थोडी आहे, लाईट केव्हा जाईना नाही, पाऊस चालू होता त्या टायमाला लाईट गेलेली होती.
बरोबर. मग त्यांचं असं म्हणणं आहे की ते तुम्ही मागच्या वेळेस बॅनर ज्यांनी फाडलं त्यांचे तुम्ही त्यांना पकडलं, सीसीटीव्हीचे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर टाकले तुमच्या इंस्टाग्राम चॅनलला.
काल दिलेत नाही पोलिसांना, दिलेत ना ते व्हिडिओ दिलेत ना काल मी.
मग जर ठीक आहे, पोलिसांचा तपास करतीलच, मग ते व्हिडिओ त्यांचं असं म्हणणं आहे की ते व्हिडिओ तुम्ही तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून टाका, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त लोक फॉलो करतात आणि तुमचा जे रीच आहे सोशल मीडियावरचा तो खूप मिलियन्समध्ये आहे. ते 2-3 तासामध्ये ते लोकांना कोण ना कोणतरी ओळखेल आणि मग ते तुम्ही तसं का केलं नाही असं ते विचारतायत.
आहे ना टाकायला. अहो टाकायसाठी मला सांगा, मी 3 दिवस दवाखान्यात आहे, माझे हात बोट चलत नाहीत, ती काढून टाकायला पहिल्यांदा मी तब्येत बघणार आहे ना थोडी, माझ्या हात नीट नाही झाले तर मी धंदा बी करू शकत नाही. आज भिकाऱ्याने असं करायची बारी आलेली,
बरोबर. आता पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न ज्यावेळेस आपल्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं, उपचार चालू होते आपल्यावरती, त्यावेळेस तिथं तुमची एक न्यूज चॅनलने मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीमध्ये सुरुवातीला तुम्ही 4 ते 5 युवकांनी अपहरण केलं आणि तुम्ही गाडीचं वर्णन आणि ते युवकांचं सांगितलं होतं. परंतु दुसऱ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस न्यूज चॅनलला बाईट दिली, मुलाखत दिली, त्या मुलाखतीमध्ये तुम्ही डोक्याला घोडा म्हणजे एक पिस्तूल लावल्याचं, पण ते तुम्ही पहिल्या मुलाखतीमध्ये कुठंच सांगितलं नव्हतं.
बंदूक लावलेली, बरोबर आहे. मला नेल्या नेल्या मी किती घाबरलेलो होतो, मी असं बेडवर टाकूस तर न्यूज आली आली. त्या टायमाला कोणत्याच माणसाला काय कळत नाही.
हा एक त्यांचा प्रश्न होता. आता त्या प्रश्नाला अनुसरून असं आहे की सुरुवातीला म्हणजे तुमचे अनेक काही व्हिडिओ तुमच्या फॅन्सनी सोशल मीडियावर टाकलेले आहेत.
असू दे की
त्या व्हिडिओमध्ये असं आहे की सुरुवातीला तुम्ही चालत जाताय आणि नंतर तुम्हाला तुमचे बाउन्सर असं गोदमध्ये म्हणजे काकाला घेऊन असं वगैरे.
दावलंय तुम्हाला मी, ती नस परशाला उमदून झाली, परशाला आकडून गेले अख्ख्या नसा दावलं तुम्हाला, पाय समोर आहे माझा, काय ते माझ्या लोका खोटापणा नाही काय, अख्ख्या नसा दावल्यात मी तुम्हाला, किती जाम झाल्यात, किती गोळा झाल्यात.
मुद्द्याला धरून एक प्रश्न उपस्थित केलाय की हा पब्लिसिटी स्टंट आहे का, म्हणजे तुम्हाला बंदुकीचं लायसन मिळवायचंय, संरक्षण पाहिजे म्हणून तुम्ही हा स्टंट करताय का? पोलीस संरक्षण, आता तुम्ही काल एका ठिकाणी मुलाखतीत म्हणलात की पोलीस संरक्षण पाहिजे.
पोलीस संरक्षण पाहिजे म्हणलं. मला सांगा, त्याच्या आधी 10 दिवस अगोदर मला कॉल आलता धमकीचा, त्याची बी मी ही फाडलेले, ती बी मी सोडून दिलत, ते रेकॉर्डिंग देऊन सोडून दिलेले.
बरोबर आहे,
त्याच्यानंतर 10 दिवसात ती झालेला आहे. स्टँड करायला मला सांगा, आपले हातपाय घालूस तर कोण टर्न करायला लागलंय, चांगलं बसलेलं घरी जाऊन. आज तुमच्या समोर आहे की हाताचं काय परिस्थिती, पायाची परिस्थिती, हाड बाहेर आलंय.
बरोबर आहे,
या इथं छाती बघा, हात लावून ही फुगलेली आहे माझी इथं, इकली बघा हाय, सगळं अंग तोडून घेऊन मरायचं, कोण मरायला पुलावर खाली पडत होतो तर
हो बरोबर आहे, जीव गेला असता, बरोबर
नशीब चांगलं आहे की देवानं सेवा केलेली आहे. मी थोड्या पैशात लोकांचं मन चांगले जिंकलेले आहेत. कोणा ना कोणाचा आशीर्वाद आहे, कुठल्या गरीबाला चारलेला आहे. आम्ही काय गरीबाला एखाद्या चारलेला मी त्याचे व्हिडिओ टाकलेले नाहीत आजपर्यंत.
बरोबर आहे.
कोणाला वह्या पुस्तकं मी दिलेली त्याचे कोणाचे व्हिडिओ टाकले नाहीत लोकांनी.
एखादी सेवा केलेली आहे, देवाची कृपा आहे, त्याच्यामुळे मला काहीच झालेलं नाही, मी आतमध्ये पडलो.
ऐकलं कशा पद्धतीनं एका पत्रकारानं नागेश मडके यांना घडलेला संपूर्ण प्रकार विचारला आणि नागेश मडके यांनी घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. म्हणजे बाउन्सर नेमके कुठं होते, गाडी जेव्हा पळाली तेव्हा त्यांनी पाठलाग का केला नाही, बरं केला तर केला, ते त्यांच्या पाठीमागं पळत गेले, मग त्यांनी त्यांच्या डोक्याला बंदूक लावली होती, खरंच बंदूक लावली होती का, ते बेशुद्ध होते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नागेश मडके यांनी दिलेली आहेत आणि त्यांच्या तक्रारीनुसार आता अपहरणकर्त्यांवर गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत, चौकशी करत आहेत. पण मात्र या नागेश मडके यांच्या मुलाखतीमधून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की जेव्हा अपहरणकर्ते त्या ठिकाणी आले, त्यांनी त्या ठिकाणी जेवण केलं, जेवण करून ते गाडीमध्ये बसले आणि गाडीमध्ये बसल्यानंतर हे त्या ठिकाणी त्यांच्यासोबत फोटो काढायला गेले. बरं, आता हे फोटो लवकर कोणासोबत काढत नाहीत, मग गाडीमध्ये बसलेल्या लोकांसोबत फोटो काढण्यासाठी गाडीजवळ गेले. बरं, गेले तर गेले, ते लोक गाडीमध्ये बसलेले होते आणि हे गाडीच्या बाहेर होते. मग आता कोण कोणासोबत फोटो काढत होतं असाच प्रश्न या ठिकाणी तरीसुद्धा निर्माण होतो. मग गाडीमध्ये बसलेल्या लोकांसोबत एक सेलिब्रिटी असणारा व्यक्ती गाडीच्या बाहेर उभा राहून फोटो काढतो का, हा आता नवीन प्रश्न तयार होतो. पण मात्र तरीसुद्धा त्यांनी गाडीच्या बाहेर उभा राहून त्या लोकांसोबत फोटो काढला असं सांगतात आणि फोटो काढत असताना त्यांनी त्यांचे हात धरले, खिडकीमध्ये दाबून धरले आणि गाडी 140च्या स्पीडनं पळाली. बरं, गाडी आता 140च्या स्पीडनं पळाली, पण मात्र गाडी नेमकी कशी उभा होती, कुठं उभा होती, जर ते जेवायला आले असतील तर त्यांनी गाडी नक्कीच हॉटेलकडे तोंड करून पार्क केलेली असेल आणि ते गाडीमध्ये बसलेले असतील. जर ते गाडी रोडच्या कडेला तोंड करून उभा करून उभा राहिले असतील आणि चालू गाडीमध्ये हे त्यांच्यासोबत फोटो काढतायत, म्हणजे इतर लोक त्यांच्यासोबत फोटो काढत नव्हते का? जर यांची गाडी 140च्या स्पीडनं पळाली होती तर ते बाउन्सर त्या गाडीच्या पाठीमागं पिक्चरमधल्यासारखं पायी पायी अर्धा किलोमीटर का पळाले? त्यांनी ती फॉर्च्युनर गाडी 240च्या स्पीडनं त्यांच्या पाठीमागं का लावली नाही? असे नवीन प्रश्न तयार होत आहेत. त्यामुळे नागेश मडके खरं सांगतायत खोटं सांगतायत याच्यावर अजूनसुद्धा काही जण प्रश्न उपस्थित करत आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलंय ते कुठंतरी संशयास्पद वाटतंय, म्हणून पोलिसांनी लवकर गुन्हा दाखल करून घेतला नाही किंवा तक्रार दाखल करून घेतली नाही. पण मात्र अखेर त्यांनी पोलिसांनी सुद्धा गुन्हा दाखल करून घेतलेला आहे, आरोपींचा ते शोध घेणार आहेत. पण मात्र ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडली हॉटेल भाग्यश्रीवर, त्या ठिकाणी नेमकं जेव्हा त्यांचं अपहरण झालं त्या ठिकाणची लाईट गेली होती आणि CCTV कॅमेरे बंद झाले होते.
आता लाईट जाणं का त्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाच्या हातात होतं का? अचानक लाईट गेली ना अपहरण झालं. 7, 7:15चा टाईम होता, कोणाला काही दिसलं नाही आणि लोक तिथं जे गर्दी आहे त्यांनी सुद्धा बघितलं नाही, बाबा नेला असं कोणाला उचलून म्हणून ते त्या ठिकाणी शांत बसले असतील, असा प्रश्न आता या संपूर्ण प्रकरणामध्ये निर्माण झालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्री सोशल मीडियावर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती, प्रसिद्ध झाली होती, त्यामुळं आता ही एक नवीन चर्चा सुरू झालेली आहे. आता त्या ज्या व्यक्तीनं म्हणजे नागेश मडके यांनी ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण सांगितलेलं आहे, ते ज्या पद्धतीनं सांगतात त्याच्यामध्ये नवीनच गोष्टी काहीतरी पुढे येतात. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की 4 जण होते, मग सांगतात 6 जण होते. पहिल्यांदा सांगत नाही की त्यांनी बंदूक लावली होती, दुसऱ्यांदा सांगतात की त्यांनी बंदूक लावली होती, असे त्यांच्याच बोलण्यामध्ये तारतम्य दिसून येतं. मग ते सांगतात की ज्यावेळेस ते पडले होते, दवाखान्यामध्ये ॲडमिट होते, तेव्हा त्यांच्या काही गोष्टी लक्षात नव्हत्या, गंभीर स्वरूपाने जखम झाली होती, त्याच्यामुळे त्यांना काही सुधरत नव्हतं, हाताच्या नसा ताणलेल्या आहेत. या जरी आपण गोष्ट मान्य केल्या तरीसुद्धा जेव्हा ते पत्रकारांसोबत बोलतात, मीडियासोबत बोलतात, तेव्हा दोन्ही हात असे समोर करून बोलतात. त्यांच्या हाताला लावलेल्या ज्या सलाईन आहेत, त्याचे जे निशाण आहेत, त्या ज्या चिठ्ठ्या आहेत, ते असं दाखवून मीडियासमोर बोलतात. पण मात्र जेव्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जायचे, कुठं बाहेर जायचे, तेव्हा मात्र ते स्वतः ड्रायव्हिंग करत गाडी चालवत जातात, असा सुद्धा व्हिडिओ समोर आलेला आहे, जेव्हा ते पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये स्वतः गाडी चालवत आले होते तेव्हा. मग आता त्यांच्या हातात दोन्ही अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. 140च्या स्पीडनं चालणाऱ्या गाडीमधून त्यांना फेकलेला आहे. मग या दोन हातालाच त्यांना मार लागला, इतर चेहऱ्याला गुडघ्याला कुठेही लागलेला नाही. त्यांनी पॅन्टवरी करून थोडं दाखवलं इथं लागलंय म्हणून, पण मात्र 140च्या स्पीडच्या गाडीमधून पडल्यानंतर अशा पद्धतीची दुखापत होते का, गंभीर स्वरूपाची होते का, असे प्रश्न काही जणांनी कमेंटमध्ये विचारलेले आहेत. म्हणून सगळं हे संशयास्पद वाटतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं एक मराठी माणूस स्वतःचा उद्योग करून, व्यवसाय करून, हॉटेल चालवून पुढं जात आहे, जिल्ह्याचं राज्याचं नाव मोठं करत आहे, अशा माणसाला पाठीमागे खेचण्याचं काम करू नका, त्याला सपोर्ट करा, पाठिंबा द्या, त्याला अजून उद्योग व्यवसाय वाढू द्या, असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र कष्टाच्या जीवावर, मेहनतीच्या जीवावर, क्वालिटीच्या आणि क्वांटिटीच्या जीवावर जर तो व्यक्ती मोठा होत असेल तर त्याला लोकांचा विरोध नाही. पण मात्र असं खोटं नाटं बोलून काहीतरी षडयंत्र करून जर तो प्रसिद्ध होत असेल तर मात्र त्याच्यावर टीका केलेलीच बरी, अशी दुसरी बाजूसुद्धा समोर आलेली आहे. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय आणि त्याच्यावर स्वतः हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं उत्तर दिलंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सविस्तर सांगण्याचं काम आपण या चॅनलच्या माध्यमातून करत असतो.